अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई, ओला दुष्काळ जाहीर करावा, कुणबी समाजोन्नती संघाचे उपमुख्यमंत्री यांना निवेदन. अलीकडील अतिवृष्टी, ढगफुटी आणि पुराच्या घटनांमुळे शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुका यांच्या वतीने तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनात अतिवृष्टीमुळे झालेल्या हानीबाबत शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी, तसेच शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर पीक विमा योजनेअंतर्गत तात्काळ नुकसान भरपाई मंजूर करावी आणि संबंधित विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या तक्रारी तातडीने निकाली काढण्याचे निर्देश द्यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. निवेदन देताना कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष किशोर कुडव, विश्वस्त मंडळ अध्यक्ष नंदकुमार मोगरे, खजिनदार पांडुरंग खाडे, सचिव मधुकर शिंदे, सहसचिव रमेश म्हस्कर, संचालक दत्तात्रय शेलवले, वसंत भेरे, श्याम विशे, प्रदीप विशे, सागर भोईर, पदाधिकारी व शेतकरी यावेळी उपस्थित होते.
शहापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला, भात पिकाचं नुकसान झालं आहे आणि आपण आज मागणी करताय, तहसीलदारांकडे निवेदन दिलं आहे, काय नेमकी मागणी?
शहापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं अत्यंत या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हाता तोंडाशी आलेला घास निसर्गाने काढून घेतलेला आहे. खळ्यातील पिकं आणि शेतात उभी असलेली पिकं सर्व पडून धान संपूर्ण खराब झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या हातात काहीच लागलेलं नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की अवकाळी पावसामध्ये जे नुकसान झाले त्याची शंभर टक्के भरसाई भरपाई मिळावी, ओला दुष्काळ जाहीर करावा. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी सेवा संस्था संस्था पकडणं घेतलेलं कर्ज उत्पन्न न मिळाले ते भरू शकत नाही, त्याच्यामुळे संपूर्ण कर्ज माफ करावं अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी या पत्राद्वारे केलेली आहे. तर शासनाचं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण शेतकरी जगला तरच हा देश जगणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या कडे शासनाचं लक्ष जावं या संदर्भातून हे आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.